मेळघाट क्षेत्र हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे, म्हणून या मेळघाट क्षेत्रामध्ये पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव लागू करण्यात आला आहे. यालाच अनुसरून अमरावती पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गापैकी परीक्षा झालेल्या संवर्गाची अंतिम निवड यादी जाहीर करून माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिकेला अधीन राहून नियुक्ती देण्याबाबत मागणी युवकांकडून करण्यात आली असून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना शेकडो युवक युवतींकडून मदतीची हाक देण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार अनुसूचित क्षेत्रातील नोकरी भरती संदर्भातील अधिसूचना तसेच विविध शासन निर्णय आहेत. भारतीय राज्यघटनेमध्ये कलम दोनशे चौवेचाळीस एक मध्ये पाचव्या अनुसूचित क्षेत्राबद्दल तरतुदी केल्या आहेत. यानुसार पेसा क्षेत्रातील म्हणजेच अनुसूचित क्षेत्रातील विद्यार्थ्यांना एक वेगळे आरक्षण देऊन पदभरती केली जाते. याच पदभरती अंतर्गत मेळघाटातील सतरा संवर्गातील शेकडो विद्यार्थ्यांनी शिक्षक भरती, कृषी विभाग आणि वन विभाग भरतीमध्ये परीक्षा दिल्या होत्या, ज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांनी सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून परीक्षा दिल्या होत्या. या परीक्षेमध्ये मेळघाटातील बरेच विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून संबंधित विद्यार्थ्यांची शिक्षक भरती कागदपत्रे तपासणी, वन विभागाकडून शारीरिक चाचणी तर कृषी विभागाकडून मुख्य परीक्षा घेतल्यानंतरही अंतिम यादी प्रसिद्ध करून नियुक्ती अद्यापावेतो देण्यात आलेल्या नाही. सदर प्रकरण बावीस मे रोजी सर्वोच्च न्यायालयाकडे न्यायप्रविष्ट असून न्यायालयाकडून नियुक्ती देण्याबाबत कोणतीच मनाई करण्यात आली नसून सामान्य प्रशासनाकडून आम्हाला सर्वोच्च न्यायालयाच्या अधीन राहून नियुक्त्या देण्यात याव्या अशी मागणी युवकांकडून करण्यात आली आहे. या मागणीला अनुसरून शेकडो युवक आणि युवती बुधवारी सकाळच्या सुमारास मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या दालनात पोहोचले होते.
हम Dharni में ख़ास तौर से राजकुमार पटेल साहब आमदार जो हमारे मेलघाट विधानसभा क्षेत्र के हैं, उनसे मिलने आए थे, जिसके जरिए आज हमने पेसा क्षेत्र के सत्रह संवर्ग के जो भी पदभर्ती प्रक्रिया रुकी हुई है उसके बारे में उनसे सक्रिय बातचीत यहाँ पे की है. आज मैं खुद शिक्षक भर्ती प्रक्रिया में मेरा लिस्ट में नाम सिलेक्ट हुआ है, लेकिन डॉक्यूमेंट वेरिफिकेशन भी हो चुका है, लेकिन कहीं वो प्रक्रिया रुकी हुई है. आज नौकरी की हर किसी को सख्त ज़रूरत है और उसी उम्मीद के साथ हम यहाँ आज आ, हमारे मेलघाट विधानसभा क्षेत्र के आमदार राजकुमार पटेल साहब इनसे मिलने के लिए आए थे.
भर्ती है वो जल्द से जल्द शुरू करी जाए, इतनी दरखास्त है सब यहाँ के.
मी माननीय आमदार यांच्याकडे आलेलो आहे. ॲक्च्युली दोन हजार तेवीसपासून जी पेसा भरती थांबलेली आहे. सतरा संवर्गातील विविध ज्या पोस्ट आहेत त्यासाठी आम्ही आम्ही आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास शिक्षकांच्या दोनशे सत्तेचाळीस जागा आहेत, कृषी सेवक एकतीस जागा आहेत, त्यानंतर फॉरेस्ट गार्डच्या दोनशे तीस जागा आहेत. अशा प्रकारे बऱ्याच ज्या जागा आहेत त्या सुप्रीम कोर्टा कोर्टामध्ये जी केस सुरू आहे त्याच्यामुळे बंद पडलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने कुठे कोणत्याही ठिकाणी असा उल्लेख केलेला नाही की तेरा जिल्ह्यामध्ये जे काही पेसा भरती आहे त्याला स्थगिती देण्यात यावी, असं काहीच दिलेलं नाही आहे. एक आपले जे मुख्य सामान्य प्रशासन विभागाचे जे मुख्य प्रधान सचिव आहेत त्यांनी तसं एक लेटर काढलेलं आहे आणि त्याच्या बेसिसवर ही सगळी प्रक्रिया थांबलेली आहे. तर आम्ही याकरिताच आमच्या माननीय आमदारांकडे आलो होतो की जेणेकरून ही जी प्रक्रिया रखडलेली आहे ती कुठेतरी ते सुरू करण्यात यावी आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देण्यात यावी, याकरिता आम्ही इथे इथे आलेलो आहे.
आमदार राजकुमार पटेल यांनी उपस्थित सर्व युवक युवतींना आश्वासन दिले की सदर प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट असल्यामुळे आपण यामध्ये तात्काळ कोणतेच निर्णय देऊ शकत नाही. मात्र येत्या मुंबई अधिवेशनामध्ये आमदार बच्चू कडू आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक लावून पेसा भरती प्रक्रियेमधील नियुक्तीबाबत न्यायालयात न्यायप्रविष्ट असलेल्या याचिकेला अधीन राहून तोडगा काढला जाणार असे आश्वासन आमदार राजकुमार पटेल आणि सभापती रोहित पटेल यांच्याकडून देण्यात आले. या प्रसंगी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, सामाजिक कार्यकर्ता वहीद खान, प्रकाश घाडगे, अशोक ठाकूर, सचिन जावरकर, रोशन मोहोड, स्वप्नील आठवले, अनिल मालवीयसह शेकडो पेसा आंदोलक प्रामुख्याने उपस्थित होते.
आज मेलघाट के सभी हमारे साथी जो जिन्होंने शिक्षक भर्ती और कृषि सेवक, फॉरेस्ट के और तलाठी के, इन्होंने एग्ज़ाम दिए और ये सत्रह सौ वर्ग के जो पद है ये भरने के लिए मैटर सुप्रीम कोर्ट तक पहुंची हुई है, ये कहीं तो भी पेंडिंग है. आज वो मुझे निवेदन देने आए. इस निवेदन में सुप्रीम कोर्ट के अलावा भी एक और दूसरी मार्ग है जो दिया है, वो मार्ग ये है कि सामान्य प्रशासक विभाग ने अगर मान लो अभिप्राय दिया कि भाई सुप्रीम कोर्ट का निर्णय को अधीन रख के आप भर सकते हैं, ऐसा अगर मान लो सामान्य प्रशासन विभाग ने अगर मान लो अहवाल दिया है तो ये पेशा ये सत्रह संवर्ग की जो पेशा के पद है वो अपने को भरती आएंगे. आज ये सभी हमारे दोस्तों, हमारे बहनों, भगिनी बहनों और ये हमारे भाई नवयुवक है और ये बहुत दिन से परेशान है. ये इनको ऐसा लग रहा है कि हमको नौकरी कब मिलेंगे, कब मिलेंगे, कब मिलेंगे. और बाय the वे अगर मान लो सुप्रीम कोर्ट का निर्णय दस साल नहीं लगा तो हमको दस साल तक वंचित रहना पड़ेगा. एक रास्ता निकाला है और मैं आने वाले दस तारीख को जो हमारे अधिवेशन में जाऊँगा तो उस समय बच्चों को साथ में लेकर हम सी एम साहब के साथ में बैठेंगे और इसके ऊपर तोड़गा निकालेंगे कि सुप्रीम कोर्ट का निर्णय को तुम कायम रख, लेकिन हमारे भर्ती प्रोसीजर जहाँ पे रुका है उसको वहाँ पे तत्काल शुरू करके, क्योंकि हमारे यहाँ पे सभी कर्मचारियों की आवश्यकता है, जो कि इतने कर्मचारियों के पद रिक्त है कि जिनके वजह से हम भी परेशान हैं, हमारे पालक भी परेशान हैं, हमारे पालक वर्ग भी परेशान है और हमारे जो युवा साथी है ये भी परेशान है. तो आने वाले समय में ज़रूर इसके ऊपर आप तोड़का निकालेंगे. मेरी कोशिश है कि ये सिर्फ मेलघाट के नहीं, लेकिन Maharashtra के अंदर जितने भी आदिवासी बहुल क्षेत्र है, ये बहुल क्षेत्र के पेशा का सत्रह संवर्ग के पेशा पद की भर्ती का प्रक्रिया रुकी हुई है और ये कैसा चालू होगा ये हम आदिवासी आमदारों के साथ भी बैठक लेके एक बार सी एम साहब से मिलके इसके ऊपर जरूर तोड़का निकालेंगे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, मेळघाट.